आज आपण बनवूया कैरीचे चटपटीत लोणचे, गोड आंबट लोणचे. त्यासाठी सर्वप्रथम कैरी स्वच्छ धुवून पुसून घेऊया आणि त्याचे काप करून घेऊया. कैरीच्या कापमध्ये हळद आणि मीठ लावून घेऊया. मिक्स करून घेऊया, हाताने मिक्स करून घेऊया, म्हणजे सर्व फोडींना व्यवस्थित मीठ आणि हळद लागणार. तीन ते चार तास झाकून ठेवूया. तीन ते चार तासानंतर बघा कसे पाणी सुटले आहे. सर्व पाणी काढून पाच ते सहा तास फॅनखाली वाळवून घेऊया. बघा किती छान सुकले आहे. साहित्य बघूया आता. गूळ, लोणचे मसाला, मोहरीची डाळ, लवंग, मेथ्या, मीठ, हिंग आणि शेंगदाण्याचे तेल. सर्वप्रथम शेंगदाण्याचे तेल कडकडीत तापवून घेऊया. कडकडीत तापल्यानंतर गॅस बंद करूया. थोडे तेल थंड झाल्यानंतर त्यामध्ये हिंग, लवंग, मेथ्या, मोहरीची डाळ आणि लोणचे मसाला परतून घेऊया. सर्व मसाला कैरीच्या फोडींमध्ये मिक्स करून घेऊया. मीठ अगदी कमी घालावे, कारण आधीच आपण मीठ घातलेले आहे. गूळ मिक्स करून घेऊया. गोड आंबट लोणचे तयार. बघा कसे तेल सुटले आहे छान.